वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारचा दिवस I P एलच्या रिव्हेंज वीकमध्ये वानखेडे स्टेडियमवर मुंबई विरुद्ध चेन्नईची एक क्लासिको सुरू होती. पहिलं बॅटिंग करणाऱ्या सी एस केला दोन ओव्हरपर्यंत एकही बाउंड्री लावता आली नव्हती. अशातच चौथ्या ओव्हरमध्ये रचित रवींद्र आऊट होतो आणि सी एस के कडून बॅटिंगला उतरतो सतरा वर्षांचा आयुष म्हात्रे. धोनीने त्याला मिड सीझन ट्रायलसाठी बोलवलं होतं. तो येतो आणि पहिलाच बॉल बॅटच्या मधोमध लावून आपलं टॅलेंट दाखवून देतो. तो अवघे पंधरा बॉल खेळून माघारी परतला खरा, पण आपल्या आगमनाची बातमी क्रिकेट विश्वाला देऊनच. आयुषने फक्त बत्तीस धावा केल्या, ज्यात चार चौकार आणि दोन षटकारांचा समावेश होता. त्याचा मिड विकेटवर फ्लिक करून आलेला षटकार तर पाहण्यासारखाच. पण एक प्रश्न इथं उपस्थित होतोय तो म्हणजे आयुष म्हात्रे सी एस केची डुबती नैया पार लावेल का? सी एस के साठी तो फायदेशीर ठरणार का? येणाऱ्या प्रत्येक सामन्यात त्याला चान्स मिळेल का? चला तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. मूळचा मुंबईतील विरारचा असणाऱ्या आयुष म्हात्रेचा जन्म सतरा जुलै दोन हजार सात मध्ये झाला होता. मुंबईकर असल्यामुळं त्याला जन्मतः क्रिकेटचं वेड असणार यात कोणतीही शंका नाही. त्याचा क्रिकेट प्रती प्रेम पाहून तो पाच वर्षांचा असताना त्याच्या वडिलांनी त्याला घरी क्रिकेटचे धडे देण्यास सुरुवात केली. त्यानंतर अवघ्या सहाव्या वर्षी त्याचा वेंगसकर क्रिकेट अकॅडमीत प्रवेश झाला. त्याच्या पहिल्या दिवसाचा व्हिडिओ आजही यूट्यूबवर पाहायला मिळतोय. त्यात त्याला एक व्यक्ती प्रश्न विचारतेय की तुला मोठं होऊन काय बनायचंय, तर तो म्हणतो बॅट्समन. आणि त्याची रविवारची खेळी पाहून तो बॅट्समन झालाय हे तर नक्कीच दिसतंय. आता मूळ विषयावर येऊ, तो म्हणजे आयुष म्हात्रे सी एस केला तारणार का? तर सध्या स्थितीत पाहिलं तर I P एलच्या पॉईंट्स टेबलमध्ये सी एस के तळाला आहे. आठ सामने खेळणाऱ्या आणि दोन कॅप्टन बदलणाऱ्या सी एस केला फक्त दोन सामन्यात विजय मिळवता आलाय. त्यामध्ये पहिला सामना हा चेपॉक मैदानावर मुंबई विरोधात खेळला गेला, तर दुसरा हा अटल बिहारी वाजपेयी मैदानावर लखनौ विरोधात होता. पण उरलेल्या सहा सामन्यात चेन्नईला पराभव पाहावा लागला. त्यामागे कारण पाहायला गेलं तर चेन्नईची खराब बॅटिंग. पॉवर प्लेमध्येच चेन्नई अर्धा सामना गमावते. म्हणजे यंदाच्या I P एलमध्ये चेन्नईचा संघ पॉवर प्लेमध्ये इतर संघांच्या तुलनेत सर्वात कमी रन रेटने खेळतोय. आतापर्यंत त्यांचा पॉवर प्लेमध्ये रन रेट हा सरासरी आठ पेक्षा देखील कमी राहिलाय. तर असंच काही स्ट्राईक रेटच्या बाबतीतही देखील घडतंय. पॉवर प्लेमध्ये चेन्नईचा स्ट्राईक रेट हा फक्त एकशे एकतीस पूर्णांक आठचा आहे. हा यंदाच्या I P एलचा सर्वात कमी स्ट्राईक रेट होता. शिवाय नेट पॉवर प्ले रेटही मायनस दोन पूर्णांक एकतीस असून I P L सारख्या टुर्नामेंटमध्ये हा वाईट म्हणता येईल. आता चेन्नईची अशी दयनीय अवस्था कशामुळे झाली तर त्यामागे आपल्याला त्यांच्या टॉप ऑर्डरचं अपयश दिसेल. चेन्नईचा संघ पूर्वीपासून धडाकेबाज टॉप ऑर्डर बॅट्समनसाठी ओळखला जायचा.
Matthew Hayden, Michael Hussey, Suresh Raina, Murali Vijay, Brendon McCullum, Dwayne Smith, Shane Watson, Faf du Plessis आणि आत्ताचा ऋतुराज गायकवाड या सर्वांनी चेन्नईला चांगली सुरुवात करून दिली तेव्हा चेन्नई I P एलच्या इतिहासातील सर्वात यशस्वी संघ बनू शकलाय. पण यंदाच्या I P एलमध्ये चेन्नईचं टॉप ऑर्डर पूर्ण फेल झालंय. अंग हलवणारा राहुल त्रिपाठी हा पाच सामन्यात फक्त पंचावन्न धावा करू शकलाय आणि तेही शहाण्णव पूर्णांक एकोणपन्नासच्या लाजीरवाण्या स्ट्राईक रेटनं. तर डेन कॉन्वे हा तीन सामन्यात एकशे चौदा पूर्णांक सहाच्या स्ट्राईक रेटने खेळलाय. रचित रवींद्रने सत्त्याण्णव पूर्णांक चारच्या स्ट्राईक रेटने धावा केल्यात. मग अशा परिस्थितीत चेन्नईला धडाकेबाज टॉप ऑर्डर बॅट्समनची गरज भासणार आहे आणि त्यामध्ये आयुष म्हात्रे हा तंतोतंत उतरताना दिसतोय. त्याने पहिल्याच सामन्यात आपली हिटिंग पॉवर दाखवून दिली आणि फक्त हिटिंग पॉवरच नाही तर त्याच्याकडं चांगली टेक्निक सुद्धा आहे. मुंबई विरुद्ध खेळलेल्या सामन्यात त्याने आपल्या शॉट्सची रेंज दाखवून दिली होती. त्याने अगदी दुसऱ्याच बॉलवर मिड ऑफवर जोरदार असा ड्राईव्ह मारला आणि चौकार मिळवला. त्यानंतर अश्विनी कुमारने फुल लेंथ टाकलेल्या इन स्विंगरला त्याने फ्लिप करून मिड विकेटवर षटकार मारला. हा शॉट पाहण्यासारखा होता. तर त्याच्या पुढच्याच चेंडूवर बाउन्सरला पुल मारून बॉल स्टँडमध्ये पाठवला. त्याला असा पुल शॉट खेळताना पाहून अगदी तरुणपणाचा रोहित शर्माच आठवला. असो, पुढच्या ओव्हरमध्ये त्याने दीपक चहरच्या पहिल्याच चेंडूवर स्क्वेअर कट मारून आपण टेक्निकल शॉट देखील मारू शकतो असं दाखवून दिलं. त्याच्या या सगळ्या शॉट्सवरून तो ग्राउंडच्या सगळ्या बाजूने खेळू शकतो हे सिद्ध झालंय. ऋतुराज गायकवाड I P L मधून बाहेर पडल्यानंतर त्याच्यासारख्या एखाद्या प्लेयरची चेन्नईला गरज होती आणि आयुष म्हात्रे त्याचा वारसा पुढे चालवताना दिसतोय. पण आयुष म्हात्रे जर फेल गेला तर त्याला पुढे संधी भेटणार का? तर हिरे की परख जोहरी को होती है आणि हा हिरा महेंद्रसिंग धोनीने शोधलाय. त्यानेच आयुषला ऑक्शनमध्ये आणलं होतं. शिवाय त्याच्या मिड सीझन ट्रायलसाठी देखील धोनीच आग्रही होता. आता एखाद्या तरुण खेळाडूचे काही सामने खराब गेले तर धोनी त्याला पुन्हा पुन्हा चान्स देतो, हा इतिहास आहे. रोहित शर्मासाठी देखील दोन हजार नऊ, दहा आणि अकरा हे तीनही वर्ष चांगले गेले नव्हते, पण तरीही धोनीने त्याला दोन हजार बाराच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये संधी दिली. तिथं सुद्धा रोहित फेल गेला, पण त्यानंतर दोन हजार तेराच्या जानेवारीत झालेल्या भारत विरुद्ध इंग्लंड सिरीजमध्ये धोनीने पुन्हा रोहितवर डाव खेळला. तेव्हा कानपूरमध्ये झालेल्या सामन्यात पहिल्यांदा रोहितला ओपनर म्हणून पाठवण्यात आलं होतं. तिथं त्याने सत्याऐंशी धावा केल्या. तर त्याच वर्षी इंग्लंडमध्ये झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीत देखील धोनीने रोहितला ओपनिंगला पाठवून त्याच्या करिअरला उभारी दिली होती. तर विराट कोहली जेव्हा दोन हजार तेरामध्ये ऑस्ट्रेलिया आणि दोन हजार चौदामध्ये इंग्लंड विरोधात खेळला तेव्हा टेस्ट सिरीजमध्ये तो फेल गेला होता. तेव्हा धोनीनेच पुन्हा त्याला संधी देत बॉर्डर गावस्कर ट्रॉफीत खेळलं होतं.
तिथं शेवटच्या सामन्यात कोहलीनं शतक ठोकलं. तर ऋतुराज गायकवाड दोन हजार वीसच्या I P एलच्या हंगामात सुरुवातीच्या काही मॅचमध्ये कमी धावांवर बाद झाला, पण तरी धोनीने त्याची जागा संघात कायम ठेवली. त्यानंतर ऋतुराजने शेवटच्या तीन सामन्यात अर्धशतक मारून आपलं टॅलेंट दाखवून दिलं. तर दोन हजार एकवीसच्या हंगामात पहिले काही सामने ऋतुराज गायकवाड फेल गेला होता, पण कोलकाता विरोधात त्याने अर्धशतक मारलं आणि त्या वर्षीची ऑरेंज कॅप देखील त्याने जिंकली. त्यात एक गोष्ट विशेष म्हणजे कोलकाता विरोधात खेळलेला सामना हा चेन्नईचा सातवा सामना होता, म्हणजे थाला फॉर अ रिझन. असो, गंमत केली. आता यावरूनच एक सांगायचं की काही सामने आयुष म्हात्रे फेल जरी केला तरी त्याचा पृथ्वी शॉ होणार नाही. धोनी त्याला आणखीन सामने खेळून आपली प्रतिभा दाखवण्याची संधी देईल. आता जर आयुषने टॉप ऑर्डरमध्ये चांगली बॅटिंग केली तर नक्कीच त्याचा फायदा हा चेन्नईला होईल, यात कोणतीही शंका नाहीये. यंदाच्या सीझनमध्ये त्याने टॉप ऑर्डरमध्ये रन्स बनवले तर त्याचा पूर्ण टीमवर सकारात्मक प्रभाव पडेल. टीमचं मनोबल वाढवण्यासाठी ही गोष्ट कामी येईल. शिवाय येणाऱ्या काळात तो चेन्नईसाठी त्यांच्या पूर्वीच्या ओपनरसारखी बॅटिंग करून देईल. मग आयुष म्हात्रे हा चेन्नई सुपर किंग्ससाठी तारणहार ठरतोय, यात कोणतीही शंका नाहीये. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.